सीना नदीच्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावाजवळील पूल अजूनही पाण्याखाली आहे. या पुलावर सुमारे 6 फूट उंचीपर्यंत पाणी वाहत आहे. त्यामुळे सोलापूर विजापूर मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंतही पाणी कमी झाल्याचं लक्षण दिसून आलं नाही. त्यामुळे पुराची परिस्थिती कायम आहे. स्थानिक प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक पूर्णतः थांबवली असून नागरिकांना पर्यायी मार्ग म्हणून कामतीचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार कालच्या तुलनेत आज पाणी 2 फुटांनी कमी झालं आहे. मात्र पूल पूर्णतः उघडण्यास आणखी वेळ लागणार आहे. सोलापूरच्या सीना नदी काठावरच्या 29 गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे, ज्यामुळे अनेक ठिकाणी वीज, पाणी पुरवठा आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला आहे. दरम्यान दुसरीकडे आज सकाळपासून सोलापूर पुणे वाहतूक सुरू करण्यात आली. त्यानंतर सोलापूर कोल्हापूर तिऱ्हे मार्गे वाहतूक सध्या सुरळीत झाली आहे. पण अद्याप सोलापूर विजापूर रोडची वाहतूक बंदच आहे.